अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज यशवंत महात्म्य या ग्रंथामधील पाचवा अध्याय आपणासाठी पाठवित आहे. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः. श्री पांडुरंगाय नमो नमः. हे यशवंता तव गाथा तुझे चरणी ठेवुनी माथा, विनंती अवधारी जे आता पुढे कथा चालविण्या. मागील अध्यायी कथन सिद्धरामास लाविले मी दाविले मी कोण, एकनाथाची कथा जाणून हरिजन बेथे ते संपविले. वडूजचा ब्राह्मण अंबिके टेम्पो गाडीने मालविके, दर्शन करावया कौतुके येतासे गुरु सन्निधाने. बाबा पुस्ती वर्तमान क्षेम कुशल घेती जाणून, जवळ बसविती आवर्जून कुरवाळीती प्रेमाने. ऐसाच एके दिनी अंबिके तनय गाडी घेऊनी, सकळ भविष्य जाणोनी म्हणती प्रवास नको नको. तवम बोले अंबिके सुत मी भाडे घेतले बहुत, लबाडी होईल व्यर्थ जाऊ द्यात मजाता. बुडते हे जन न देखवे डोळा, बोलतसे स्थितीचा कळवळा, उगवती सकर प्रवास बाळा, अन्य दिशा चाळा नको बापा. ऐकावे जनाचे करावे मनाचे, त्याने मनी धरिले साचे, जहाज बुडावयाचे आयुष्याचे जाणून या जाणता तो. अज्ञाने उठे अहंकार, मग कर्मे करती सादर, कर्मबंध पडे घोर, पश्चिम दिसे प्रवास तो. भिडला मोठ्या अपघातास, काळाने घेतला जीवाचा घास, आज झाली धरणी ओस, ऊर बडविती माता पित्रे. हे वर्तमान कलियुगाचे, घमे भासे सत्ययुगाचे, तो कलीतील विज्ञान युगाचे, केवळ ओंकार गुरु महिमाना. भक्ताचे घडावे भजन, करावे बहुत सद्वर्तन, म्हणून आले अवतरून इच्छा मात्रे स्वप्रकृती. एके दिनी गुरुस्वारी बैसली होती थांब्यावरी, एक्या बालका पाचारी नाव गाव काय तुझे.
तवम तो बालक बोले, विजय नाव देही घेतले, शिकण्यास येथे आले कुंभारगृही अक्काच्या. बाळ चांगला अभ्यास कर, अभ्यासे घडले थोर थोर, ऐसे हे सुविचार हृदयी घुसले बाळाच्या. अभ्यासे अविद्यानाश, बहुमान ज्ञानवंतास, शेवटी मुक्ती हमखास, अभ्यासाचे निमुळे. होता सातवी नापास, गुरु शब्दे जागली आस, न्यूनगंड पळून गेला खास, पदवीधर झाला इंग्रजीचा. द्वितीय वर्ग अधिकारी झाला, मुले बाळे संसार सुरू झाला. थोरला वैद्य अनुज शिपाई झाला, स्नुषा वैद्य वैद्यासाठीची. गाडी चार चाकाची भाग्ये मिळाली साची, साथ होता गुरुरायांची नित्य नियमी दर्शनार्थ. वय जाहले 55, विजयास दुःख दारुण, कळ येई मधून मधून चिंताग्रस्त मानसी. म्हणून येई दर्शना लागून, वाघवान येती लगबून लगबगून, दिला जरी पर्वतावरनी टाकून, होणार नाही काही तुझ. शब्द सामर्थ्ये धीराला, कसे कळाले माझ्या व्यथेल्या, ऐसा योगी मी न पाहिला त्रिभुवना माझी. कुरोली माझी एक वाणी साहेब फौजदार देख, निवृत्त होऊनी स्वग्रही नेक, घालवीतसे आयुमान. मोठ मोठ्या इमारती आलिशान तक्के किती, मोठा म्हणून दिनजन येती नमस्कारावया तयासी. बैठक व्हावयाची क्वचित, बाबांना चहा पाणी देत, विनोदी स्वभाव होत कडकाडत टाळीवरी टाळी. एके दिनी बाबास म्हणे वाणी साहेब खास, दिवा लावून नागनाथास पूजा मुची परंपरेची. मोठ्याचा राखण्या मान, गमन दीप दाना कारण, मंदिर बहुत सान करोनी कमान आत जावे. मंदिरात तिमिर दाटला, तेल ओतले टवाळ्याला, खाडी ओढली माचिसाला, नाथ नाथाला दिवा लावी. दिव्याची पडता प्रभावळ, बाबा पाहती पिंड सोजवळ, तो तयावरी एक महाव्याळ, काळ फडा काढून पाहिले 10च्या आकड्याला, सिद्धा पुढे सिद्ध प्रकटला. नमस्कारुनी त्या महाव्याळाला निघाला शिवत्वरेने. ऐसा दिवा लावावा, देवची तेथ प्रकट व्हावा, देवा सोनी करी सेवा, विचार करा मानसी. स्वारी आली साहेबा घरी, म्हणे सेवा निरंतरी, मिळो बहुतांतरी, दिवा सेवा नको बाप्पा. व्याळे केला असता दंश, न दिसला असता देश, झालो असतो परदेश, रडण्या कोणी मज नसे. आधी करावी जीवरक्षा, मग होईल धर्मरक्षा. सावध होऊनी म्हणून दक्षा, न दंशिले नागनाथे. इथेही दडविला महनपणा, परी कस्तुरीचा सुगंध जाना. दडविता दडवेना, दरवळू लागला चोहीकडे. इकडे मायणी भीतरी, संपत्ती सकलगी तुरी. बहीण भावजयांतरी, पेटली घरी गुरुस्वारीच्या. न्यायालय काढी आदेश, सकल वारसदारास हजर व्हा तारकेस, आदेश मिळाला गुरुराया. त्याची राखण्या बुज, प्रथम पाहती न्यायराज. पाहुनी बाबांचा वेडाबाज, स्थिमित ते न्यायाधीश. तवम बोलती न्यायाधीश, एका नवकोट नारायणास, बोला तुमच्या बोलास, तव संपत्तीस काय करावे. तवम बोले स्वारी, रत्ने आमुची शब्दांचीच घरी, सैंधव बांध करी तरी पाणी आडेना. विषय रसनस्वर अस्ति क्षणभंगुर, तेथे विरह ताप थोर, ते निरंतर नाकारितो. मागता असे थोर, द्या मागितले त्यासी सत्वर. न्याय तुमचा बरोबर, ओढ नसे नश्वराची. आमुचा देव एक असे तो त्रिभुवन पालक, यशवंत बाबा पिता चालक, पूर्वील कोडामुचे. तो आला रक्षावयासी, साधू धर्म वाढवावयासी, दुष्टा दंड देण्यासी, गुरफटेल काय संसाराशी. सूर्य मागे प्रकाशाशी, वरुण मागे जलासी, चंद्र मागे शीतलासी, ऐसे कधी घडेना. एके दिनी दो प्रहरा माझी, स्वारी बैसली करीत काजी, मोहन दोषी गृहा माझी, परिगृहीचे सकल चिंताग्रस्त. मोहनलालाची कामिनी म्हणे महाराजा लागुनी, 4 दिन गेले धनी, लग्न ठरवावया पद्माचे. परी अजून त्यांचा न पत्ता, कुठे झाले गा बेपत्ता, म्हणून वाढली चिंता, कुंकू माझे सुखी ठेवा. तबम बोले स्वारी, पत्रिका घेऊन घरी, येईल धनी निशांतरी, करा तयारी लग्नाची. घडवणी तैसेची आले, निशांतरी धनी आले, पत्रिका दाखवूनी भले, म्हणती पद्मा फुली भाग्याची. मोहनलाल माझी स्वातंत्र्य सैनिक, देशासाठी सेवा केली नेक, तुरुंगात गेले वेळ कित्येक, केली न चिंता भविष्याची. एके दिनी बाबा बोलती, बहु पुण्य तुमचे संचिती, प्राण गेला तरी चित्ती, केली न चिंता भविष्याची.
निस्वार्थे केलीत सेवा, आता मिळेल तुम्हा समेवा, वाटावा कुवनासही हेवा, ऐसे त्रिवार सत्य ते. काही दिन लोटले साचे, पत्र आले इंदिरा गांधीचे, नाव ताम्रपटी मोहनलालाचे, आदेशे कोरिले पंतप्रधाने. गौरव तुमचा करोनी खासा, पत्रातील मजकूर ऐसा, सेवा मान्य भारत देशा, निवृत्ती वेतन मंजूर तुम्हा. पाहुनी इंदिराचे स्वाक्षर, आनंद पसरे घरभर, आली दिवाळी वाटे सत्वर, मोदे उड्या मारिती. अनंत हस्ते गुरुकराने, घेशी किती दो कराने, यश कीर्ती मान सन्माने, चालते येतील सहज भावे. सुदाम डावरे नामे भक्त, गोपुज ग्राम बौद्ध वस्ती स्थित, नोकरी काजे म्हसवड प्रांत, नित्याप्रत दर्शना. हारीने चार कन्यारत्न, पोटी नव्हते पुत्ररत्न, म्हणून मनी चिंताग्रस्त, पृच्छे नसबंदीस्तव. तवम बोले बाबा स्वारी, चार कन्या चार घरी, एवढी घाई नव्हे बरी, होईल तुझ कुलदीपक. शब्द दुग्धे प्रसवली पुत्र, आनंद होय सर्वत्र, परी पुत्र रडे सतत, काही केल्या थांबेना. घालू त्यास गुरुचरणावरी, मग रुदन थांबेल तरी, या कारण मिशे सत्वरी, आले उभयता पुत्रास. मग बोलती डावरे, गुरुराया मन बहु बावरे, पुत्र दिला तुम्ही खरे, परी रडियाचे थांबेना. मग बोलती बाबा, हात पंपा खाली करा उभा, सचैल नाहू द्या या बाबा, गंगा गंगा गोदा जमुने स्तव. 1.5 महिन्याचा एकुलता एक, साता नवसाचा लाडाचा लेक, घालती स्नान पुस्ती देक, शीतल जन म्हणून या. थांबले रुदन सत्वर, घातला गुरु चरणावर, धन्य तुमची करणी थोर, मिटला घोर जीवनाचा. तू भक्तिगम्य देव, तवम पदी घेतली धाव, पुरविला माझा भाव, आनंदावाव नाही आता. या परता नाही स्वार्थ, दिलेस पुत्र नक्षत्र, करतो नसबंदी कृतार्थ, आता व्यर्थ उशीर कासया. तवम बोलती दीनबंधू, या बाळासी होऊ दे बंधू, मग कराळा बांधू जैसे तुमच्या मनासी. दुधात पडली शर्करा, या बाळासी भाऊ दुसरा, होणार गुरु शब्द खरा, संशय मुळी नसेच. धन्य माझा गुरुदेव, ओळखोनी माझा मनोभाव, कोड पूर्वी माझा देव, सर्वस्व अर्पिले त्यासी मी. शब्द दुग्धे गुरुरायांची, फोल न ठरली साची, प्रसवली दुसऱ्या पुत्राची, आस पूर्ण झाली.
दर्शना पुन्हा पुन्हा येती, कृपा प्रसादे तृप्त होती. एके दिनी आणती सोबती नामदेव शिंदे खटावाचा. वृत्तीने शिंदे निर्मळ, तेने गृहस्थाश्रमता होईल सफल. शरण्या शरण तात्काळ म्हणती कराल जीर्णोद्धार. बोलणे असे असंबंध, सुदाम नामदेव जाहले बद्ध. विचार खरून थकले द्वंद्व, परिअर्थ नाकळे जीर्णोद्धार. यावरी दिन गेले बहुत, शब्द विचार विस्मृतीत. राहती जागा बहु पवित्र, श्री दत्त राहती आनंदे. धन्य त्यांचा गृहस्थाश्रम, जेथ देव घेती विश्राम. त्यांचा चुकला भ्रम, परिनेणतो नामदेव काही. दिवस ऐसा उदेला एक, उगवला स्वयंभू औदुंबर वृक्ष. पाहती आश्चर्य लोक, बांधावे मंदिरासी म्हणती. विचार मानसी देवास, विचारी ज्ञानवंतास. आल्या गेल्या साधू संतास, औदुंबराचे कार्य करू काय करू. अचानक दारी उगवला सूर, दूर करा माझा अज्ञान दर. पसिरतो पदर सादर, न करा अनादर माझा तुम्ही. तवम बोलती सारे सज्जन, करा श्रीमूर्ती स्थापन. आयथे घावले निधान, जपुनी ठेवा मंदिरा माझी. मंदिर सुंदर देवाचे, पूर्ण समाधान अवघियांचे. जीर्णोद्धार गडेसाचे, गुरुशब्द ओंकार रूप. नाम तयाचे नामदेव, ना रंगला नामामध्ये देव. भजनी कीर्तनी एक भाव, अन्नदान करीती किती. इकडे डावऱ्यांची व्यथा, ऐका जीवनाची कथा. पाठी लागिली व्यथा, जाता उठता बसता यशवंता यशवंता. ऐसी असावी भक्ती, नये आणखी त्याचे चित्ती. गुरुराय निजी दिनी स्मरती, पती पत्नी उभयता. स्वातंत्र्य दिनी देशाला अभिमानाचा दिस उगवला. वंदन करीत झेंड्याला ढावरेही सहभागी. अचानक तयाच्या उरात दुःख लागले बहुत, काळजाची अकस्मात प्राणज्योत मालवली. दिवस पाणी उरकले, पत्नीचे अश्रू ना सुकले. आहो माझे निदान नेले चोराने पळवून. आता कोणा जाऊ शरण, गुरुराया तू रमारमण. का केले हरण प्राण माझ्या पतीचे. आता कोणाकडे जाऊ, मुख कोणाचे मी पाहू. ऐसा भार मी वाव साहू कैसा, चार कन्या दोन सुपुत्राचा. यशवंता तू झालासी कठोर, तुझ थोर म्हणावे की चोर. वदन न तव पाहणार आयुष्या माझारी. तो त्या रात्रीस स्वप्नी येऊन तियेस, दाखवी तिच्या पतीस बैसले बाबा सानिध्याते.
तयाचे सुत बैसले अंकावरी, हे पाहुनी स्वप्नांतरी राग गेला त्वरित दुरी, येऊनी चरणा विसावली. विश्वासली गुरुचरणावरी, चारी मुली चारी घरी, शिक्षण मुलाचे अत्युमातांतरी केले आलबेल गुरुराय. गुरु वत्साचीच गाय, गुरु लेकुराची माय, गुरु लंगड्याचा पाय, रडे दहाय दहाय भक्तवत्सल. तत्पदी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, म्हणून मर्कट स्वभाव सद्भावे त्यजावा. गुरु चरणी लावता भक्ती, तेने सकल सायुज्य मुक्ती, सकल सुखाची विश्रांती रती मात्र न ठेविती. ऐसे प्रार्थुनी संपला हा अध्याय रचिलेला, यशदासे कथिलेला यशवंत महात्मे पंचमाध्याय गोडहा. ऐसे कित्येक दाखले देतसे गुरु भक्ता वहिले, हे तो नमुने वाहिले श्री गुरुचरणी. ऐशाची कथा सुरस अनुभवा पुढील अध्यायास, प्रचिती श्री गुरु शब्दास तागतीस श्री गुरूंच्या. इति श्री यशदास विरचित पंचमाध्याय गोडहा. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.